नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचं लाईव्ह सेशन घेण्याचा उद्देश म्हणजे बऱ्याचशा बागा ह्या 50 दिवसानंतर म्हणजे सेटिंग अवस्थेनंतर आहेत, तर काही 60, 70, 80, 90 दिवसापर्यंत आहे, परंतु 50 ते 70 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या बागेची इच्छित फुगवण होत नाही आहे आणि इच्छित फुगवण झाल्याशिवाय आपल्याला चांगलं वजन, चांगलं मार्केट रेट किंवा एक्सपोर्ट असेल तर जास्तीत जास्त हार्वेस्टिंगचं पर्सेंटेज हे जर मिळायचं असेल तर त्यासाठी आपल्याला चांगली फुगवण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये देखील झालेल्या थोड्याफार पावसामुळं, थोडाफार किंवा जास्त झालेल्या पावसामुळे, त्याचबरोबर नंतर आलेल्या थंडीमुळे आपल्या बागेचं चयापचय क्रिया किंवा बागेचं फिजिओलॉजी, त्यामुळे एक प्रकारची फुगवण मिळण्यासाठी आपल्या बागेमध्ये जास्तीची मेहनत घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, फुगवण थांबलेली दिसत असेल तर आपल्याला काय उपाययोजना करायच्या? पहिली गोष्ट म्हणजे नायट्रोजन. मित्रांनो, आपल्याला नायट्रोजन हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो फुगवणीसाठी तर महत्त्वाचा आहेच, परंतु पानांची काळोखी असेल, कॅनोपीचं नियोजन असेल, इच्छित घडाच्या पुढे 10, 15, 20 पानं पाहिजे असतील तर आपल्याला नायट्रोजन देण्याशिवाय पर्याय नाही. परंतु <coughs> जास्त पाऊस असल्यामुळे अर्ली बागामध्ये जास्त विगर दिसत होता, त्यामुळे कदाचित त्यावेळेस तुम्ही नायट्रोजन दिला नसेल तर एक वेळ चालण्यासारखं होतं फ्लावरिंग स्टेजपर्यंत, सेटिंग होईपर्यंत, परंतु त्या बागेंना देखील सेटिंगनंतर नायट्रोजनची अत्यंत गरज होती. त्याच्यानंतर थंडी वाढली, थंडीमध्ये तर आपल्याला या सर्वच बागांना चांगला नायट्रोजनचा पुरवठा करणं किंवा खतांचा पुरवठा करणं अतिशय महत्त्वाचं होतं, परंतु तिकडे पण आपण बऱ्यापैकी दुर्लक्ष केलेलं आहे असं दिसून येतं आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या बागेमध्ये फुगवण मिळण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावं लागणार आहे. तर पहिल्या गोष्ट होता, पहिला मुद्दा आहे तो म्हणजे नायट्रोजनचा पुरवठा. त्यासाठी मग 50 ते 70 दिवसामध्ये आपल्याला फॉस्फरिक ॲसिड अधिक युरिया ड्रीपमधून देता येईल. नंतर कॅल्शियम नायट्रेट 5 ते 10 किलो 2 ते 3 वेळेस आपल्याला ड्रीपमधून देता येईल. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट किंवा मॅग्नेशियम नायट्रेट देखील तुम्ही 50 ते 70 दिवसामध्ये देऊ शकता. आणि त्याचबरोबर गल्लीच्यामध्ये DAP फोकून DAPचा पुरवठा करून त्यामधून देखील आपण नायट्रोजन वाढवू शकतो. DAP फोकून त्या ठिकाणी आपला पाणी नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर नायट्रोजनचा पुरवठा हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्याकडे आपलं अक्षम्य दुर्लक्ष झालं आहे. तर कृपा करून आपण नायट्रोजनच्या पुरवठ्यावरती 50 ते 70 दिवसामध्ये किंवा फार तर उशीर झाला असेल, काही बागा 70-80 दिवसात असेल तर त्या ठिकाणी नायट्रोजन पुरवठा तुम्ही करू शकता. 90 दिवसाच्या पुढे मात्र नायट्रोजनच्या पुरवठ्याला आपल्याला काही लिमिटेशन येतात.
कारण त्या ठिकाणी आपला शुगर फॉर्मेशनसाठी पोटॅश लेवल आपल्याला वाढवायचे असतात किंवा कलर डेव्हलपमेंटसाठी नायट्रोजनचा पुरवठा आपला कमी करायचा असतो रंगीत व्हरायटीमध्ये. तर त्यासाठी नायट्रोजनचा पुरवठा आपला 50 ते 70 दिवसामध्येच बाग फुलातून बाहेर येण्याच्या वेळेस झाडाला प्रचंड एनर्जी लागते आणि त्यावेळेस आपल्याला फुगवणीचा वेग, मण्याचा फुगवणीचा वेग देखील जास्त असतो आणि त्याच वेळेस आपल्याला नायट्रोजनचा पुरवठा करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला फुगवणीमधील आपला कुठे चुकतो तर नायट्रोजन देण्यात चुकतो, हा एक पहिला मुद्दा सांगितला. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाणी नियोजन. मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस जास्त पडलाय, परंतु ड्रीप वाटे आपण पाणी खूप कमी देतोय, खूप कमी देतोय, खूप कमी देतोय मित्रांनो. आणि त्यामुळेच पहिल्या झटक्यात आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिपावसामुळे काही ठिकाणी फुलोऱ्यामध्ये गळकूज आपल्याला जाणवली, परंतु पावसाने जेवढं नुकसान केलं नाही त्याच्या डबल नुकसान फुलोरा स्टेजमध्ये आपण पाणी नाही दिला, पाणी दिलं नाही, त्यामुळे पाण्याचा ताण पडून जास्त बागांची गळकूज झालेली दिसून आलेली आहे. म्हणजे आ बैल मुझे मार, म्हणजे पाणी न देऊन आपण आपल्या बागेची गळकूज केलेली आहे मित्रांनो, याच्याकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. तर फुलोरावस्थेत गळकूज झाली ती पाण्याच्या शॉर्टेजमुळे झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला चांगला मजबूत पाणी पुरवठा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी मग ड्रीपद्वारे भोत फुटेपर्यंत पाणी पुरवठा करणे किंवा डबल ड्रीपद्वारे पाणी पुरवठा करणे किंवा मोकळे फळं फ्लड करणे अतिशय महत्त्वाचं आहे. हलकी मुरमाड जमीन असेल, मध्यम जमीन असेल, तुम्ही सरलाट फ्लड करू शकता. फेलफूट काढल्यानंतर एक तुम्ही फ्लड करू शकता, सेटिंगनंतर एक तुम्ही फ्लड करू शकता हलक्या जमिनीमध्ये. मध्यम जमीन असेल तर तुम्ही गल्ली आड गल्ली फ्लड करू शकता. खोल काळी जमीन असेल तर तुम्ही नांगर तास टाकून त्याद्वारे फ्लड करू शकता. एक पाणी भोत फुटेपर्यंत आणि नंतर एक पाणी भोत फुटेपर्यंत, नंतर डबल ड्रीप लाईन असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, किंवा वरंब्यावरची ड्रीप लाईन तुम्ही गल्लीमध्ये टाका, गल्लीमध्ये 7-8 तास, 8-10 तास पाणी द्या. गल्लीमध्ये पाणी दिल्यानंतर पुन्हा वरंब्यावर टाका, पुन्हा 8 दिवसांनी तिथे चांगलं भरपूर पाणी द्या. अशा पद्धतीचं पाणी नियोजन तुम्ही करू शकता डबल ड्रीप लाईनच्या द्वारे, की 100% जमीन आपली कशी ओली होईल आणि 100% मुळी कशी तिथे शाबूत राहील, हा अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता तुमच्या बागेमध्ये बऱ्यापैकी जमीन भेगाडली असेल, याला कारण आपल्या बागेमध्ये पाणी पुरवठा कमी आहे किंवा आपण फक्त वरंब्यावरतीच पाणी पुरवठा करतो, फक्त 40 ते 50% जागेलाच आपण पाणी पुरवठा करत असतो आणि त्यामुळे आपल्याला त्यासाठी गल्लीमध्ये पाणी पुरवठा कसा करता येईल याच्याकडे अगदी बारकाईनं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. पाणी नियोजन हा देखील आपल्या द्राक्षाची फुगवण न होण्याचा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि बऱ्याच ठिकाणी फुलाऱ्या अवस्थेमध्ये तुम्ही पाणी कमी दिल्यामुळं तिथे गळ झाली. नंतर तुम्हाला सेटिंगनंतर तुम्ही पाणी कमी देताय, त्यामुळे तुमच्याकडे फुगवण होत नाही किंवा तिथे काडी मॅच्युरिटी देखील तिथे वाढलेली दिसून येत आहे, काडी ढवळी पडली, काडी सफेद पडली आहे, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही पाणी पुरवठा कमी करताय. आणि त्याचबरोबर अनेक उशिरा छाटलेल्या किंवा 10-15 ऑक्टोबरनंतर छाटलेल्या बागामध्ये पाणी कमी देत आहे, त्यामुळे तुमची शेंडा, इच्छित शेंडा, इच्छित कॅनोपी देखील त्या ठिकाणी तुम्हाला मिळत नाही आहे आणि इच्छित कॅनोपी मिळत नाही. त्याचबरोबर शेंडा बसलेला आहे, अक्षरशः शेंडा थांबलेला दिसतोय, थबकलेला दिसतोय, पानं थोडेसे डल आहेत, पिंगट आहेत, पानं डल, तुमच्याकडे पाणी पुरवठा कमी असेल, नायट्रोजन कमी असेल किंवा थंडीमुळे देखील पेल डल होऊ शकतात. त्यामुळे नेमकं कारण काय आहे, तर हे तिन्ही कारणं कदाचित असू शकतील. तर त्या ठिकाणी पाण्याच्या ताणामुळे आपली कॅनोपी मिळत नाही. घडाच्या पुढे आपलं 10, 15, 20 पानं पाहिजे, त्याच्याकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हे सगळं पानं असेल, पाणी पुरवठा व्यवस्थित असेल तर खालची पांढरी मुळी देखील तुमची ॲक्टिव्ह राहणार आहे. पांढरी मुळी ॲक्टिव्ह, मित्रांनो थंडीमध्ये आधीच पानांचा स्टोमेटा बंद होतं, झाड चयापचय क्रिया करत नाही, झाड अपटेक करत नाही, पांढऱ्या मुळीची ग्रोथ दिसत नाही. हे थंडीमुळे तर नॅचरली होणारच आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून पाणी पुरवठा जर तुमचा वीक असेल, पाणी पुरवठ्याकडे तुमचं लक्ष नसेल तर फार मोठा फटका आपल्या बागेच्या फुगवणीसाठी, साईजसाठी, वजनासाठी हा पडू शकतो. त्यासाठी पाणी पुरवठ्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरा जो मुद्दा आहे मित्रांनो तो म्हणजे बऱ्याच ठिकाणी कॅनोपी क्राउडी झाली, गर्दी झाली, खालची तळातील पानं पिवळी पडली, तर हे तळातील पानं वरच्या पानांनी तयार केलेलं अन्न हे खात असतात, हे रिकामे असतात, बेभरोशाचे असतात, परस्पर म्हणजे परावलंबी असतात आणि ह्या ठिकाणी आपल्या द्राक्षाच्या मण्याच्या साईजमध्ये घडामध्ये कॉम्पिटिशन करतात. घडाकडे जाणारा जो अन्नाचा पुरवठा होता, फ्लो होता, ते हे पिवळे झालेले पानं मी खाऊन टाकतात आणि त्यामुळे देखील तुमच्या बागेची फुगवण कमी होऊ शकते. त्यासाठी झटकन तळातील खाली गर्दीचे पानं, विशेषतः मंडपमध्ये हा प्रॉब्लेम जास्त येतो, परंतु वायमध्ये देखील बऱ्यापैकी पानं हे पिवळे पडत असतात. तर हे पिवळे पानं काढून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आता आपण पाणी पुरवठा केला, युरिया दिला, तळातील पानं पण काढले, पण तरी देखील आपल्याला चांगली फुगवण मिळायची असेल तर आपल्याला काही गोष्टींचा आधार घ्यावा लागेल, काही स्प्रे आपल्याला घ्यावा लागतील, काही केमिकलचा आपल्याला आधार घ्यावा लागेल. तुम्हाला 100% थॉम्सन जर 18 mm पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच सेटिंगनंतर ASHचे म्हणजे शिपव्यू असेल, एफिशियंट शिपव्यू असेल किंवा कॅटलायझर असेल किंवा स्केलअप नावाचं तुम्ही डायमोर वापरला असेल, GA वापरला असेल ASHमध्ये, परंतु याच्याबरोबरच तुम्हाला 50 ते 70 दिवसामध्ये 3 ते 4 स्प्रे युरियाचे घ्यायला लावले.
याच्यामध्ये पहिला स्प्रे युरिया 200 ते 300 ग्रॅम, अल्गामिट्स हे 300 ते 400 ml अधिक GA 20 ppm घेऊ शकता. क्रिम्सन सोडून बाकी सर्व व्हरायटीला तुम्ही GA 20 ppm वापरा. क्रिम्सन व्हरायटी असेल तर तुम्ही फक्त त्या ठिकाणी युरिया आणि अल्गामिटचा वापर करा. असा एक स्प्रे घ्यायचा, 1 ते 2 स्प्रे घ्या असे. त्याच्यानंतर युरिया अधिक कॅटलायझर, युरिया 300 ग्रॅम अधिक कॅटलायझर 300 ml अधिक GA 20 ppm तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी हा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता, जे अल्गामिटचा एक स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर युरिया 200 ते 300 ग्रॅम, विपुल 300 ml अधिक 15 ppm GA असा एक स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही 13045 अधिक अल्गामिट्स असे स्प्रे घेऊ शकता. तर ह्या 50 ते 70 दिवसामध्ये जर तुमचे PGRच्या डिपिंगच्या ESHच्या स्प्रेबरोबरच हे युरियाचे 2 ते 3 स्प्रे, अल्गामिट्स, कॅटलायझर, 13045, विपुल यांच्याबरोबर झाले तर तुमची पानांची काळोखी देखील अतिशय व्यवस्थित राहील. आजूबाजूला सगळ्याच बागा पिंगट पडल्या आहे, मग थंडी पडली आहे, टेम्परेचर आमच्याकडे 10च्या आत आलं आहे सर, त्यामुळे मग बाग फुगवून होत नाही. त्यामुळे तुम्ही समाधान मानायचं नाही आहे, आपल्याला एक्स्ट्रा काम करायचं आहे. मित्रांनो, आपण एक्स्ट्रा काम केलं तर त्याची एक्स्ट्रा बेनिफिट देऊ शकता. आपण एखाद्या मनुष्यासाठी चांगलं काम केलं तर तो माणूस विसरून जातो आपले उपकार, परंतु तुम्ही जर त्या झाडाला जर तुम्ही 4 गोष्टी चांगल्या दिल्या, पाणी नियोजन केलं, नायट्रोजन दिला, पानं काढले, काही स्प्रे घेतले, तर ते झाड विसरणार नाही आणि त्याची तुम्हाला रिटर्न्स पुढच्या आठवड्यामध्ये, पुढच्या 4 दिवसामध्ये किंवा पुढच्या 10 दिवसामध्ये 100% येईल. आणि हे सर्व 4 उपाय जर तुम्ही केले तर कुणाचीही बाग 18 mmच्या खाली राहणार नाही. चांगला गर, चांगली किपिंग क्वालिटी याच्यावरती 100% तुम्हाला फायदा मिळेल. आणि नक्कीच व्यापारी तुमच्या बागेत आला तर तो बागेतून उठणार नाही. लोकलचा व्यापारी असो किंवा एक्सपोर्टचा व्यापारी असो, तो तुमच्या बागेत तुमच्याशी व्यवहार केल्याशिवाय 2 रुपये तुम्हाला जास्त देऊन नंतर तो बागेच्या बाहेर जाईल. तर अशा पद्धतीची मजबूत क्वालिटी करण्यासाठी फार थोडे दिवस राहिले, त्यामुळे 50 ते 70 दिवस, फार काही लोकांचा उशीर झाला असेल तर 80-85 दिवसापर्यंत तुम्हाला हे स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा तातडीनं हा लाईव्ह सेशन मी घेतलेला आहे आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. अजूनही तुमच्या बागेतले काही प्रॉब्लेम असतील तर ते आम्हाला Grape Master ॲपद्वारे किंवा कॉमेंट्समध्ये देखील तुम्ही आम्हाला टाकू शकता, सांगू शकता. धन्यवाद.